हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाचं नवीन रुटीन. आज काही रुटीन वगैरे नाही सांगणार. मी तुम्हाला म्हटले होते ना की माझा इंटरव्ह्यू कसा झाला, मला काय काय प्रश्न विचारले किंवा काय बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर चला ह्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करते, जेणेकरून माझ्या काही मैत्रिणी असतील किंवा फौजी वाईफ वगैरे असतील त्यांना कधी मौका मिळाला तर त्यांना हा व्हिडिओ माझा उपयुक्त ठरेल. ते म्हणजे इंटरव्ह्यूला नक्की विचारतात तरी काय, माझी पण पहिलीच वेळ होती, तर मला जे अनुभवायला आले ते मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा पुढे जाऊन काहीतरी उपयोग होईल. तर इंटरव्ह्यू म्हणाल तर इंटरव्ह्यूच्या पहिल्यापासून मी सांगते नक्की काय काय झालं. पहिल्यांदा ना फौजीने माझा फॉर्म भरला होता, माझे जे काही सर्टिफिकेट्स आहेत आणि मेन म्हणजे मी NTT teacher ट्रेनिंगचा कोर्स केला होता, जसं की नर्सरीच्या मुलांना शिकवतात तो कोर्स मी केला 2 वर्षाचा हिमाचल प्रदेशमध्ये. तर माझे हे सगळे डॉक्युमेंट फौजींच्या फाईलमध्ये होते. तेव्हा मी जम्मूला होते, तर फौजींनी मला एवढं काही माहीत नव्हतं, फौजींनी त्यांचे त्यांनीच माझे सगळे फॉर्म भरले होते, माझे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे ऑलरेडी इथं बंगालच्या स्कूलमध्ये भरले होते, फॉर्म वगैरे भरला होता. आणि त्याच्यानंतर फौजी गावाला आले. फौजींनी पण मला याच्याबद्दल जास्त काही सांगितलं नव्हतं, तुझा फॉर्म वगैरे भरलाय, आणि त्यांनी पण विसरून गेले. आणि आता इथं बंगालमध्ये येऊन आम्हाला 15-20 दिवस झाले आणि अचानक ना शनिवारी फोन आला, संध्याकाळी 9च्या दरम्यान आला होता फौजींना की तुमच्या वाईफचं सिलेक्शन झालं इंटरव्ह्यूसाठी, तुम्ही त्यांना उद्या शनिवारी नाही रविवारी फोन आला, हां रविवारी, आणि तुम्ही घेऊन या सोमवारी दुसऱ्या दिवशी लगेच. तर एकच रात्र होती माझ्याकडे, तेव्हा मला फौजींनी सांगितलं की तुझं मी असे डॉक्युमेंट दिले होते आणि तुझं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालंय, तू उद्या आपल्याला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. तर मला तर एकदम घबराट झाली, कारण इंटरव्ह्यू ह्या सगळ्या गोष्टी तर माझ्यासाठी नवीन होत्या, तर मला भीती पण वाटत होती की कसा देणार मी इंटरव्ह्यू हे ते. तर चला म्हटले, फौजी म्हटले काय घाबरू नको, आपल्याला काय थोडंसं एक शिकायला काहीतरी मिळेल, तू इंटरव्ह्यू दे. आणि मग मी पण म्हटलं चला एक आपल्याला मौका मिळाला आहे, आपल्याला तर त्यांनी म्हणजे बोलवलं एवढ्या हे तर आपण एक इंटरव्ह्यू देऊया, सिलेक्शन होईल नाही होईल ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या, कारण असं काही आपण ठरवलं नव्हतं ना आपल्याला जॉब करायचा आहे, मला पण एवढं काही माहीत नव्हतं. पण चला म्हटलं आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळत असलं तर का सोडायचा मौका. तर मी गेले मग दुसऱ्या दिवशी. पण त्या रात्रीची सिच्युएशन ना माझी खूप म्हणजे डेंजर होती, कारण मला तेच तेच आठवत होतं की उद्या माझा इंटरव्ह्यू आहे, मला काय विचारतील, किंवा माझी पहिलीच वेळ आहे, मला म्हणजे मला थोडीशी घबराट होती. त्या रात्री जेवण पण नाही गेलं आणि थोडंसं हे होतं टेन्शनवालं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण मी लवकर उठली, फौजींच्या अगोदर उठून सगळं आवरलं, आंघोळ पाणी केलं, देवपूजा वगैरे केली, नाश्ता वगैरे बनवला, कारण आम्हाला सकाळी 8ला निघायचं होतं, मला 8:30चं टायमिंग दिलं होतं. तर आम्ही मस्त सकाळी मी उठले, आंघोळ वगैरे झाली, सगळं देवपूजा हे झालं आणि सकाळी आम्ही 8:15ला घरातून निघालो इंटरव्ह्यूसाठी. आणि इंटरव्ह्यूला जाताना पण माझ्या मनामध्ये थोडंसं सगळं चाललंच होतं की नक्की काय विचारतील तिथं, प्रश्न काय विचारतील, कारण भीती तर वाटणारच. तर गेलो आम्ही इंटरव्ह्यूसाठी. जास्त अंतर नव्हतं, 10 मिनिटाचंच अंतर होतं. आम्ही पोहोचलो स्कूलमध्ये. तिथं गेल्यानंतर तर आणखीच टेन्शन, कारण तिथं एवढी लेडीज आल्या होत्या, भरपूर अशा लेडीज आल्या होत्या. त्यांना बघून तर आणि टेन्शन वाढायला लागलं की बापरे, कसं काय काय असेल. आणि आम्ही गेल्यानंतर आम्हाला ना तिथं त्यांनी बसवलं, मस्त सर्वांना पाणी वगैरे दिलं, चहा वगैरे दिला, थोडा वेळ सर्वांना बसवलं, कारण जे आपले गेस्ट येणार होते मेन, जे आपला इंटरव्ह्यू घेणार होते सर मॅडम, ते आले नव्हते. त्यामुळे सर्वांना कसं अगोदरच बोलवलं होतं आणि सर्वांना एक एक रूममध्ये, म्हणजे 10-10 लेडीज, 15-15 लेडीज असे रूममध्ये बसवल्या होत्या. त्याच्यानंतर जे आपले मेन तीन तीन ऑफिसर होते, दोन प्रिन्सिपल मॅम होत्या मोठ्या स्कूलच्या, छोट्या स्कूलच्या, दोन टीचर होत्या, असे सर्वजण 5-6 जण होते, इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले होते. ते आले आणि सिक्वेन वाईज एक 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 असे सगळ्यांना इंटरव्ह्यूला आतमध्ये पाठवत होते. आणि माझा नंबर 11 वाजता आला, कारण भरपूर अशी गर्दी होती. तर मी गेले इंटरव्ह्यूला आणि इंटरव्ह्यूला जायच्या आधी पण तिथं आम्हाला रूममध्ये बसवलं होतं ना, तिथं पण मला खूप घबराट झाली की काय विचारतील, काय विचारतील. आणि असं आता सगळ्या लेडीज नवीन होत्या, तर जास्त एकमेकाशी कोण बोलत पण नव्हतं, सगळे आपापल्या ह्याच्यात होते. परत इंटरव्ह्यू वगैरे झाला आणि मी इंटरव्ह्यू छान दिला. इंटरव्ह्यूमध्ये पण ना मला विचारलं होतं की पहिल्यांदा माझ्याबद्दल विचारलं, मी मग सगळं सांगितलं, म्हणजे आपण कुठून आलोय, मी काय शिकलोय, फौजी कुठं कामाला आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर मला क्वेश्चन दुसरा केला होता की तुम्ही मुलांना शिकवणार आहे तर तुम्ही कसं शिकवणार, त्यांना कसं ट्रीट करणार लहान मुलांना वगैरे. तर मग मी सांगितलं लहान मुलांना कसं जास्त करून कलरफुल गोष्टी आवडतात किंवा ॲक्टिव्हिटी आवडते, डान्स करायला आवडतो आणि स्टोरी वगैरे, कहाणी, किंवा त्यांना काहीतरी आता शिकवायचं आहे पेपराचं किंवा कलर वगैरे करायला. आणि लहान मुलांना कसं जास्त आपण काउन वगैरे अभ्यास करून घेत नाही, जेवढं त्यांना प्रेमानं समजवेल तर तेवढं ते छान प्रकारे करतात. एखाद्या बाळाला येत नसेल तर आपण कसं त्याला प्रेमानं सांगायचं आणि त्याला शाबासकी द्यायचं, व्हेरी गुड, गुड असं म्हणायचं. जसं की मुलांना असं वाटतं की आपण आणखी काहीतरी केलं पाहिजे, जास्त कावायला वगैरे नको. असं या सगळ्या गोष्टी मी छान सांगितल्या, जेवढं आम्हाला शिकवलं ते सगळं. त्याच्यानंतर मला त्यांनी तिसरा प्रश्न केला, तो म्हणजे की तुम्हाला किती अनुभव आहे, तुम्ही ह्याच्या आधी कुठे शिकवलंय का? तर हा माझा वीक पॉईंट होता, कारण मी कुठंच शिकवलं नव्हतं. माझा फक्त NTT course झाला, त्याच्यानंतर मी फौजींसोबत आहे आणि मला कधी मौकाच नाही मिळाला की कोणत्या स्कूलमध्ये जाऊन शिकवायचा वगैरे. तर मग मी सांगितलं मी ह्याच्या आधी कुठंच नाही शिकवलं, तर तो माझा एक वीक पॉईंट होता. तर त्याच्यानंतर ते बोलले ठीक आहे, मग तुम्ही जाऊ शकता. मग मी बाहेर आले. बाहेर आले त्याच्यानंतर भरपूर वेळ बाकी सव्वा लेडीजचा इंटरव्ह्यू चालू होता. आमचा सर्वांचा इंटरव्ह्यू झाला. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज वगैरे एकमेकाशी बोलू लागलो, कारण इंटरव्ह्यू झाला थोडं सगळ्यांना रिलॅक्स झालं होतं.
तर मी असं म्हणजे तिथं गेल्यानंतर मला शिकायला मिळालं की ज्या लेडीज होत्या ना, त्या ऑलरेडी जॉब करत होत्या, त्यांना 10-10 वर्षाचा अनुभव होता. परत त्यांना म्हणजे त्या खूप छान असं होतं. आणि कॉम्पिटिशन म्हणाल तर कॉम्पिटिशन एवढं टफ होतं ना की भरपूर अशा म्हणजे लेडीज वगैरे शिकलेल्या आल्या होत्या किंवा त्यांना भरपूर असा अनुभव होता. तर मी म्हटलं मनाला, चला जाऊन दे, नाही आपलं सिलेक्शन झालं तरी हरकत नाही, पण आपल्याला तिथंच नवीन ठिकाणी जाऊन निदान काहीतरी शिकायला तर मिळालं. इंटरव्ह्यू कसा असतो, काय काय क्वेश्चन विचारतायत. आणि बाकीच्या ज्या लेडीज होत्या त्या पण मला थोडं सांगत होत्या की काय नाही असं म्हणजे हे ते, तर नवीन काहीतरी शिकायला मिळालं. तर मला याचं काही म्हणजे हे नाही की बाबा आपलं सिलेक्शन नाही झालं, कारण मला अनुभव नव्हता, तो एक माझा वीक पॉईंट होता. आणि बाकीच्या ना लेडीज एवढ्याही होत्या की त्यांनी 10-10 वर्ष नोकरी करून त्यांनी इथं इंटरव्ह्यूसाठी पण 2-2, 3-3 वर्ष म्हणजे ट्राय करत होत्या, परत परत परत. म्हणजे त्या पहिल्यांदा पण 1-2 वर्ष त्यांनी इथं इंटरव्ह्यू दिलता आमच्या आर्मी स्कूलला, पण सिलेक्शन नव्हतं झालं. परत त्या आल्या होत्या. आणि माझी तर पहिलीच वेळ होती, तर एवढं काही वाईट वाटायची हे नव्हतं. आणि असं काही मला नव्हतं की मला जॉब करायचाच होता, कारण ते मी मनात नव्हतंच माझ्या. अचानक आलं तर फौजी म्हटले, चल जाऊया, तुला एक मौका मिळतोय तर तू सोडू नको, छान आपला इंटरव्ह्यू दे, झालं तर ठीकच आहे, नाही झालं तर ठीकच. तर चला, असा मी छान इंटरव्ह्यू दिला. तर ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगू वाटत होत्या, कारण भरपूर अशा माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत, त्यांना हा व्हिडिओ थोडा उपयुक्त ठरेल. तर त्याच्यानंतर घरी आलो आणि छान वाटलं, थोडं रिलॅक्स वाटलं, कारण मला रविवारची रात्र आणि सोमवारचा तो दिवस तर खूप टेन्शनवाला वाटला, पण जेव्हा इंटरव्ह्यू वगैरे देऊन आलो तर थोडं फ्री वाटलं. तर चला, असा होता माझा व्हिडिओ आणि मला इंटरव्ह्यूमध्ये हे सगळे अनुभव आले होते ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
आणि ह्या सगळ्या गोष्टीतून ना भरपूर काही शिकायला मिळालं. आपल्याला वाटतं आपल्यासाठी ही गोष्ट नवीन आहे, माहीत नाही कसं काय, पण काही नाही, जोपर्यंत आपण शिकत नाही, एक पाऊल पुढं टाकत नाही, तोपर्यंत आपल्याला कोणत्याही गोष्टी शिकायला मिळत नाहीत. मला ह्याच्यामध्ये भरपूर काही शिकायला मिळालं. आता पुढे ह्याच्यामध्ये यश मिळो नाही मिळो तो वेगळा प्रश्न आहे, पण शिकायला तर भरपूर छान छान मिळालं. तर असंच नवीन नवीन काहीतरी शिकून घ्यायला पाहिजे आणि पुढं पाऊल टाकायला पाहिजे. चला तर बाय बाय.